जनहित पॅनलचा जनहित पॅनलचा
विजय असो. विजय असो.
निंबार्ते सरांच्या पॅनलचा निंबार्ते सरांच्या पॅनलचा
विजय असो. विजय असो. नमस्कार, US Dastak YouTube चॅनलमध्ये मी umeshsinganjude आपलं सर्वांचं स्वागत करीत आहे. बातमी निवडणुकीच्या संदर्भातील आहे. माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित भंडाराची निवडणूक आज संपन्न झाली. या निवडणुकीमध्ये जनहित पॅनलने परिवर्तन पॅनलचा 7-6 असा पराभव केला. राजेश निंबार्ते पुरस्कृत व शिक्षक भारती समर्थित जनहित पॅनलचे 7 उमेदवार निवडून आले, तर विमासी पुरस्कृत परिवर्तन पॅनलचे 6 उमेदवार निवडून आले. एकूण 13 संचालक पदासाठी आज ही निवडणूक संपन्न झाली. यात सर्वसाधारण गटातून 8 उमेदवार, तर महिला प्रवर्गातून 2, OBC प्रवर्गातून 1, अनुसूचित जाती प्रवर्गातून 1 आणि भटक्या विमुक्त प्रवर्गातून 1 असे प्रतिनिधी संचालक म्हणून निवडून द्यायचे होते. आज संपन्न झालेल्या निवडणुकीमध्ये परिवर्तन पॅनलचा जनहित पॅनलने पराभव केला. जनहित पॅनलचे प्रमुख राजेश निंबार्ते बोलताना म्हणाले, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित भंडाऱ्याची निवडणूक झाली. जनहित पॅनल आणि परिवर्तन पॅनल यामध्ये ही लढत होती. तुमच्याच नेतृत्वामध्ये ही लढाई लढली गेली. काय सांगाल?
सर, हा जो विजय आहे, आमच्यावर जो विश्वास सभासद बंधुभगिनी दाखवला तो म्हणजे स्वच्छ प्रशासनाचा, प्रामाणिकतेचा, पारदर्शक कारभाराचा विजय आहे. काही आमचे उमेदवार आमच्या संपूर्ण पॅनलच्या विरोधामध्ये अतिशय अपप्रचार करण्यात आला, संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला, तरीसुद्धा सभासद बंधू आणि भगिनींनी आमच्या पॅनलवर पूर्ण विश्वास दाखवला आणि आमच्या पॅनलला पुनश्च एकदा या पतसंस्थेची, सभासद बंधू भगिनींची सेवा करण्याची संधी प्रदान केली. त्याबद्दल मी सर्व जनहित पॅनलच्या वतीने त्यांचं आभार व्यक्त करतो आणि जो विश्वास दाखवला त्या विश्वासाला कधीच तडा जाणार नाही अशी मी या सर्व पॅनलच्या वतीने, सर्व उमेदवाराच्या वतीने, सर्व निवडून आलेल्या उमेदवाराच्या वतीने ग्वाही देतो. आणि निश्चितच भविष्यामध्ये आज ज्या स्तरावर संस्था उभी आहे, स्वबळावर उभी आहे, स्वफंडातनं सभासदांना कर्जपुरवठा करत आहे, संस्थेचा विस्तार जिल्हा स्तरावर झालेला आहे, ही संस्था उत्तरोत्तर अशीच प्रगती करत राहील अशी मी या सर्वांच्या वतीने आपणास ग्वाही देतो.
सर, एकीकडे परिवर्तन पॅनल यांनी साम दाम दंड अगदी आमदारापर्यंत त्यांनी फिल्डिंग लावली होती, तरी पण आपण सर्वसामान्य कार्यकर्त्यांना घेऊन ही निवडणूक जिंकलेली 7-6 या फरकाने आपण जिंकलात, काय वाटते आता तुम्हाला?
सर, अतिशय आनंद आहे. सर्वसामान्यांचा विजय हा नक्कीच होतो, कामाचा विजय होतो, कार्याचा विजय होतो. कोणी कितीही जरी मोठा असेल, कितीही आमदारांना आणा, कुणालाही आणा, कुणाच्याही पाठिंब्याचा जरी त्यांनी विचार केला असेल तरीसुद्धा आम्ही एक विश्वास सभासदाच्या मनामध्ये निर्माण केला आणि तोच विश्वास आज आमच्या पॅनलला पुनश्च एकदा संधीच्या रूपामध्ये प्राप्त झाला.
जनहित पॅनलचे विजयी उमेदवार जल्लोष साजरा करीत आहेत. यात जनहित पॅनलचे 7 उमेदवार विजयी झाले आहेत. सर्वसाधारण गटातून 4 उमेदवार विजयी ठरले आहेत. यात मनोहर बाबूराव गाढवे, सुनील संपतराव घुल्लर, गंगाधर विठोबा भदाडे, संजय उत्तमराव मोहतुरे, तर महिला राखीव गटातून वैशाली विनोद हटवार, OBC अनुसूचित जाती प्रवर्गातून दिनेश होमिंद कांबळे, भटक्या विमुक्त जाती प्रवर्गातून सीताराम मारुती केवट विजयी झाले आहेत. तर परिवर्तन पॅनलचे महेंद्र संतोष काटेखाये, चंद्रशेखर दौलत गिरडे, जगन रघुनाथ माकडे व मेघश्याम झंझाड, तर OBC प्रवर्गातून धीरज हरिभाऊ बांते विजयी व ज्योती काशीनाथ अवचट विजयी झाले आहेत. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित भंडाराची आज निवडणूक संपन्न झाली. या निवडणुकीमध्ये जनहित पॅनल आणि परिवर्तन पॅनलच्या निवडून आलेल्या सर्व संचालकाचे AUS दस्ताकडून मनापासून अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ जाणून घेण्यासाठी व माहिती मिळवण्यासाठी आमच्या AUS Dastak YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद. विजय असो.
जनहित पॅनलचा
विजय असो.
निंबार्ते सरांच्या पॅनलचा निंबार्ते सरांच्या पॅनलचा
विजय असो. विजय असो.